अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आज आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज आहे सोमवती अमावस्या. त्याचबरोबर आज शेवटचा श्रावणी सोमवार, म्हणजेच या दिवशी श्रावणी सोम पाचवा सोमवार असणार आहे आणि याच दिवशी अमावस्या असल्यामुळे तिला सोमवती अमावस्या असं म्हणतात. तर तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्शा अमावस्या, श्रावणी अमावस्या असे सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा करायची आहे. तर त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांनासुद्धा समर्पित असतो, म्हणून आपल्याला दान दर अर्पण करायचे असणार. तसंच त्याचबरोबर त्या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे सुद्धा वेगवेगळे असतं. तर श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी पूजेसोबतच आणि सेवेसोबतच आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितलेले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आपल्याला या पाच वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्यामुळे घरात लक्ष्मीचा अखंड कृपा राहील आणि घरातील नजरबाधा, कटकटी, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं पण बटन प्रेस करा. जेव्हा काही नवीन व्हिडिओ मी बनवेल त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय आज संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी सहा ते नऊ या दरम्यान करायचा आहे. कारण ही जी वेळ असते ती तिन्ही सांजेची वेळ असते आणि लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेला वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर त्याचा त्वरित आपल्याला फळ हे मिळत असतं आणि ते उपायसुद्धा लगेचच सिद्ध होत असतात. सर्वांना या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य होणार नाही, तर अशाने बारा वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. कारण अमावस्या जी आहे तर ती तीन सप्टेंबरपर्यंत सकाळी सहा सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे आणि म्हणूनच तुम्ही बारा वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर हा उपाय आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आपण करत असतो आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय जर आपण केले तर माता लक्ष्मी अखंड कृपा आपल्यावरती राहते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नजर काही बाधा असेल, घराला कोणी दोष लावले असतील किंवा घरातल्या व्यक्ती काही नजर दोष चे झाली असेल, त्यामुळे घरामध्ये सतत कटकटी होत असतील, भांडण होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असतील किंवा एकमेकांचं पटत नसेल तर सदस्यांची भांडणं होत असतील. त्याचप्रमाणे घरामध्ये सतत गरिबी दारिद्र्य असेल, पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातला हा पैसा निघून जात असेल आणि त्यामुळे सतत पैशाची अडचण येत असेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी साठी आणि धनप्राप्तीसाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याचप्रमाणे घरामध्ये सतत आजारपण असेल, मुलं खूप हट्टी होत आहेत आणि सांगितलेलं ऐकत नसतील तर त्यासाठी हा उपाय घरामध्ये अवश्य करायचा आहे. तर बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरामध्ये चांगलं बोलतो असं नाही, घरामध्ये वाई तो आपल्या तोंडून अपशब्द बाहेर पडत असतात, तर तेव्हा आपल्या घरामध्ये वास्तुदेवताही तथास्तु म्हणत असते. जेव्हा आपण वाईट बोलतो तेव्हा ते सुद्धा, जेव्हा आपण चांगलं बोलतो तेव्हा तथास्तु होत असतं आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष हे निर्माण होत असतात. आणि अमावस्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर संपूर्ण दोष हे नाहीसे होतात. आणि अमावस्येच्या दिवशी आपण नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी जे काही प्रभावी उपाय करत असतो तर ते सिद्धसुद्धा होत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळसुद्धा प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज सोमवती अमावस्येला आपल्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं जे भांडं आहे ते सुद्धा घेतलं तरी चालेल. तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं नसेल आणि पंतीसुद्धा नसेल तर मग तुम्ही एक प्लेटसुद्धा घेतली तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि या तांदळावरती आपल्याला पाच फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत. तर बघा, ज्या लवंगा फूल असते अशा पाच लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर पाच हिरवी मिरची तुम्हाला घ्यायची आहे, त्याचबरोबर पाच काळे मिरीसुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. तर या पाच वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि पाच कापराच्या वड्या तुम्हाला यात घ्यायच्या आहेत. पाच मिठाचे खडे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि प्लेटमध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरीसुद्धा चालेल, हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी तीळसुद्धा हातामध्ये घेऊन श घेऊ शकता. यानंतर या वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन तुमच्या मुला ते मोठ्यापर्यंत सगळ्यांवरनं तुम्हाला या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. एखादी जर बाधित व्यक्ती असेल आणि सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्ही या आहे या वस्तू ज्या आहेत त्या डोक्यावरून उतरवून पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला घराच्या दरवाजावरून सुद्धा सात वेळा वरपासून खालपर्यंत उतरवून घ्यायचं आहे. यानंतर हे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी जी तुम्ही आहे ती या प्लेटमध्ये टाकायची आहे. त्यानंतर हे प्लेट घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजा जो आहे त्या उंबरठ्यावरती मधोमध म्हणजे सेंटरला तुम्हाला हे प्लेट किंवा जे भांडं घेतलं आहे ते ठेवायचं आहे आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. उंबरठ्यावरती तुम्ही केल्यानंतर ती प्लेट तुम्हाला उचलून तुमच्या घरामध्ये संपूर्ण फिरवायची आहे. प्रत्येक रूममध्ये ह्याचा याचा कपड्याचा धूर आहे, म्हणजे कापुराचा जो धूर आहे तो पूर्ण तुम्हाला हे घराच्या पूर्ण उंबरठ्यावरती ठेवायची आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आणि जेव्हा हे भांडं थंड होईल त्यामधला वस्तू तुम्हाला काढून त्यांना तुळशीमध्ये सोडून द्यायचे आहे किंवा झाडामध्ये टाकला तरीसुद्धा चालतील. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर तुम्हाला सोमवती अमावस्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी घरामध्ये आवर्जून करायचा आणि हा उपाय केल्यामुळे आपल्याला घरातील इडापिडा, नजरबाधा, कटकटी, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मान मार्ग मोकळे होतील आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे तीळ आपल्या घरा घरावरनं आपल्याला घरातल्या सर्व मुलांना आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून ओवा उतरवून घ्यायचं आहे आणि हे घराच्या बाहेर जाऊन आपल्याला फेकून द्यायचे आहेत. दोन्ही उपाय उद्या म्हणजे आजच्या सोमवती अमावस्या दिवशी संध्याकाळी आपल्याला करायचे आहे आणि ही सेवा महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आजची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.